नमस्कार. आज मी माझ्या एका आवडीच्या विषयावर बोलणार आहे आणि तो अत्यंत महत्त्वाचाही आहे, तो म्हणजे झोप. असं दिसून आलं आहे की जगभरामध्ये शहरी भागातले लोक त्यांनी जेवढं झोपायला पाहिजे रोज त्याच्यापेक्षा 1 तास कमी झोपत आहे आणि ही एक अत्यंत मोठी आरोग्याची समस्या बनलेली आहे. त्यामागची कारणं अनेक आहेत. त्यातलं मूलभूत एक कारण म्हणजे झोपेबद्दलचं अज्ञान. झोप ही आपल्याला आवश्यक आहे, आपल्या आरोग्याला, आपल्या मानसिक आरोग्याला, आपल्या शारीरिक आरोग्याला, आपल्या मेंदूच्या आरोग्याला झोप आवश्यक आहे हेच अनेकांना माहीत नसतं. दुसरं असं की कधी कधी आपण बातम्या ऐकत असतो, सोशल मीडिया चालू असतं, अमुक व्यक्ती 3च तास झोपते, तमुक व्यक्ती 4च तास झोपते. ते खरं खोटं वेगळी, पण त्यातून समाजाला हा संदेश दिला जातो की झोप ही टाळण्यासारखी गोष्ट आहे. महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायला ही हवी की झोप म्हणजे निष्क्रियता नाही. आपला मेंदू 3-1 पाऊंडाचा आहे, म्हणजे आपल्या शरीराच्या वजनाच्या हा अवयव एक 2-3% असतो. पण रात्री आपण जो प्राणवायू वापरतो, आपण जे ऑक्सिजन कन्झम्पशन करतो त्याच्यातलं 20% कन्झम्पशन ब्रेन करत असतो. म्हणजे झोपेमध्ये आपला मेंदू फार ॲक्टिव्ह असतो. आपल्या सगळ्या लाँग टर्म मेमरीज म्हणजे दीर्घकाळ टिकणाऱ्या स्मृती ह्या झोपेत व्यवस्थित ठेवल्या जातात. आपल्या मेमरीसाठी, स्मरणासाठी, आपल्या बुद्धीच्या विकासासाठी, बुद्धीच्या जडणघडणीसाठी आणि बुद्धी टिकून राहण्यासाठी, आपल्या निर्णय क्षमतेसाठी, एकाग्रतेसाठी, एकंदरीतच आपल्या अलर्टनेससाठी, सजगतेसाठी झोप अत्यंत आवश्यक आहे. आजकालच्या तरुणांमध्ये कमी झोपेबरोबर एक अजून प्रश्न निर्माण होतोय, तो म्हणजे ओबेसिटी, स्थूलपणा. आणि कमी झोपणं यामुळे स्थूलपणा वाढत असतो. खूप वेळा पुरेशी झोप येत नाही किंवा झोप लागत नाही अशी तक्रार घेऊन लोक येत असतात आणि मग त्यांना पटकन काहीतरी गोळी हवी असते. जर डॉक्टरने दिले नाही तर एकमेकांकडनं, मित्रांकडनं घेतात किंवा औषधाच्या दुकानात जाऊन तिथून गोळ्या घेऊन येतात झोपेच्या.
एरवी सायकॅट्रिस्टच्या औषधांना विनाकारण बदनाम केलं जातं. काही काही औषधांचा साईड इफेक्ट असतो झोपेचा, पण सायकॅट्रिस्ट देणारे जी काही औषधं देतात ती काही झोपेची औषधं नसतात, ती वेगवेगळ्या आजारांसाठी दिलेली औषधं असतात, ज्यांच्यापैकी काही औषधांचा साईड इफेक्ट झोप असू शकतो. म्हणून ती सगळी औषधं झोपेची औषधं नसतात. किंबहुना झोप डिस्टर्ब असेल तर त्यावर झोपेची औषधं हा उपाय होऊ शकत नाही. मग ज्यांना असं वाटतं की आपल्याला पुरेशी झोप येत नाही आहे, आपली झोप डिस्टर्ब आहे, त्यांनी काय काय करावं, त्याचे काही उपाय आहेत, ज्याला आपण म्हणतो बेसिक Sleep हायजीन. झोपेचं आरोग्य कसं राखावं, निद्रादेवीला वश कसं करावं, याचे काही मूलमंत्र आहेत. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे उठण्याची वेळ नक्की करा. सकाळी 5लाच उठलं पाहिजे, 6लाच उठलं पाहिजे गरजेचं नाही, पण साधारणतः जी तुमची झोपेची उठण्याची वेळ आहे ती फार बदलू नका. उठल्यानंतर लगेच 2-4 तासांनी झोपू नका. दुपारची झोप टाळा. काही लोकांना रात्री 5-6 तास, दुपारी 1-2 तास झोपायची सवय असते, ज्याला बायफेजिक Sleep म्हणतात, ते नॉर्मल आहे. पण ज्यांना झोप येत नाही, झोप येत नाही म्हणून जे तक्रार करतात रात्री विशेषतः, त्यांनी दुपारची झोप टाळा. दुपारी अंथरुणामध्ये फार वेळ पडून राहू नका. कधी कधी एखादी व्यक्ती असते झोप येत नाही म्हणून तक्रार करते आणि मी सांगतो की दुपारी झोपू नका, तर ते म्हणतात नाही नाही मी काही झोपत नाही. आणि मग किती वेळ अंथरुणात असतात, 2 तास पडून असतो पण काही झोप येत नाही. अंथरुणात पडून राहणं दिवसा याने सुद्धा रात्रीची झोप डिस्टर्ब होते. साधारणतः 20 ते 40 मिनिटाच्या वर दिवसाची झोप नको. डुलक्या ह्या चांगल्या आहेत. 2 मिनिटं 3 मिनिटं लायब्ररीत असताना, ऑफिसला असताना किंवा घरी असताना, प्रवासात गाडी चालवत नसाल तर 2 मिनिटं 4 मिनिटं जी डुलकी येते ती आरोग्यासाठी चांगली आहे. वैज्ञानिकही सांगतात की डुलक्या आरोग्याला चांगल्या आहेत. मी ध्यान करतो, माझ्या अनेक मित्रमैत्रिणी ध्यान करतात. त्या सगळ्यांना मी कधी कधी विनोदाने म्हणत असतो की मेडिटेशनचे बाकी लाभ असोत वा नसोत, ते आहेतच खूप काही, पण एक लाभ आहे तो म्हणजे ध्यान करताना कधी कधी आपण डुलकी देतो. या छोट्या डुलक्यासुद्धा आपल्या मेंदूला पोषक आहेत.
दिवसा अजून काय कराल? खूप ॲक्टिव्ह राहा, खूप व्यायाम करा. दिवसा जितका जास्त व्यायाम कराल तितकी झोप चांगली लागेल. पण साधारणतः झोपेच्या वेळेच्या 4-5 तास आधी व्यायाम करा. झोपेच्या आधी तास 2 तास जर व्यायाम केला तर त्याने झोप डिस्टर्ब होऊ शकते. तेव्हा रिगरस एक्झरसाइज असेल तर ती 4-5 तास आधी करा. झोपेच्या आधी शतपावली करणं, थोडंफार ॲक्टिव्ह असणं ते ठीक आहे. त्यानंतर काय करा, संध्याकाळी चहा कॉफी टाळा. कोल्ड्रिंक्समध्ये पण कॅफिन असतं, ते टाळा. रात्रीच्या वेळी ट्यूबलाईटचा जो उजेड असतो, पांढरा निळा, तो झोपेला थोडा डिस्टर्ब करतो. पण सूर्यास्ताच्या वेळी जो उजेड असतो, साधारणतः येलो, ब्राऊन, ऑरेंज ह्या रेंजमधला, ज्याला वॉर्म कलर्स म्हणतात, अशा उजेडाने झोपेला मदत होते. झोपायच्या आधी एक रुटीन ठरवा आणि ते रुटीन फॉलो करा, म्हणजे तुमच्या मेंदूला एक संदेश जातो. उदाहरणार्थ एखादी गृहिणी असेल तर ती तिचं किचन नीट साफ करते, सगळ्या वस्तू जागी ठेवते, रात्रीचे काय नाईट ड्रेस वगैरे घालते, ब्रश करते, अंथरूण करते. हे जे रुटीन असतं रात्रीचं, याने झोप यायला मदत होते. काही देशांमध्ये रात्री गरम पाण्याने आंघोळ करायची सवय आहे आणि त्याने त्यांना झोप यायला मदत होते. एक महत्त्वाची गोष्ट अशी की झोपेच्या आधी अर्धा एक तास digital screen, mobile, laptop, TV टाळा. झोपताना मोबाईल फोन सहज हात पोहोचेल अशा ठिकाणी ठेवू नका, दूर ठेवा, नाहीतर आपण त्याच्याशी चाळा करत बसतो. त्यानंतर बिछाना स्वच्छ ठेवा. डास नाहीत ना याची काळजी घ्या. डास हे केवळ त्रासदायकच नाही आहेत, पण अनेक आजारही आणतात. त्यामुळे गरज असेल तर चांगली मच्छरदाणी वापरा. काही लोक झोप येण्यासाठी म्हणून मी थोडीशी दारू पितो असं म्हणतात. एक अर्धा एक तास तिने थोडी मदत होतही असेल, पण दारूमुळे झोपेचं आर्किटेक्चर बिघडतं, झोप अनारोग्यदायी होते. पुरेशी झोपेतून जी आपल्याला मदत व्हायला हवी ती होत नाही, तेव्हा दारू पिणं टाळा. एक गोष्ट लक्षात ठेवा की अनेक दिवस झोप डिस्टर्ब असणं, पुरेशी झोप न येणं, सकाळी फ्रेश न वाटणं, रात्री वारंवार जाग येणं किंवा झोपच न येणं किंवा सकाळी नेहमीच्या वेळेच्या आधीच जाग येऊन बसतो आणि परत झोपच येत नाही, असं खूप दिवस जर होत असेल तर ते डिप्रेशनचं लक्षण असू शकतं. डिप्रेशन हा एक आजार आहे, त्याच्यावर उपचार करणं गरजेचं आहे. आपल्या मेंदूचं आरोग्य टिकवण्यासाठी गरजेचं आहे, आपलं दैनंदिन जीवन सुखी करण्यासाठी गरजेचं आहे, आपल्या क्वालिटी ऑफ लाईफसाठी, कार्यक्षमतेसाठी ते गरजेचं आहे. तेव्हा खूप दिवस झोप डिस्टर्ब असणं हे डिप्रेशनचं लक्षण असू शकतं, हे लक्षात ठेवलं पाहिजे. परत एकदा, दारू किंवा झोपेच्या गोळ्या हे झोप निद्रानाशावरचा उपाय होऊ शकत नाही. त्यासाठी मी जे सांगितलं आहे ते झोपेचं आरोग्य पाळा, आपली जीवनशैली आरोग्यदायी ठेवा, दिवसा खूप सक्रिय राहा, निसर्गात वेळ घालवा, खूप ॲक्टिव्ह राहा आणि काही आजार असेल तर त्याच्यावर उपचार करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे झोप ही आपल्याला आवश्यक आहे हे समजून घ्या.